Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरीच्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याशी संलग्न असलेल्या शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री शिवाजी विद्यानिकेतन अर्थात राहुरी पब्लिक स्कूल ही संस्था आज मितीला बंद अवस्थेत आहे. या संस्थेने असंख्य क्षेत्रातील विद्यार्थी घडवले आहे. महाराष्ट्रभर या संस्थेचा नावलौकिक होता. क्रीडा क्षेत्रातही या संस्थेने मोठी उंची गाठली होती. मात्र ही संस्था गेल्या तीन ते चार वर्षापासून बंद आहे. या संस्थेशी काम करणारे कर्मचारी, शिक्षक आज मितीला या संस्थेपासून दुरावले जरी गेले असले तरी ही संस्था आ या संस्थेचा परिसर जर आज आपण बघितला तर पूर्णपणे या संस्थेचं अतोनात नुकसान झालं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो की ही शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळातील ही अगदी एल के जी पासून ते इयत्ता दहावीपर्यंत शिक्षण या संस्थेत दिलं जात होतं आणि या संस्थेसाठी आपल्या सभासदांचं मोठं योगदान आहे. सभासदांच्या जीवावर ही संस्था उभी राहिली आहे. परंतु आपण बघू शकतो हा इयत्ता एल के जीचा वर्ग आहे. या वर्गात कुठलीही सुविधा नाही. या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणचे बेंचेस चोरीला गेले आहेत. पूर्णपणे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. जो डायस असतो त्या डायसचं नुकसान आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी पूर्णतः वाट या वर्गाची लागलेली आहे. आपण त्याचप्रमाणे दुसरा वर्ग या ठिकाणी बघू शकतो, यू के जीचा वर्ग आहे. या ठिकाणी मोडलेल्या अवस्थेत बेंचेस आहे की या ठिकाणी असंख्य विद्यार्थी डॉक्टर, वैद्यकीय, वकील क्षेत्रात घडलेले हे विद्यार्थी या संस्थेतून घडलेले आहे. मात्र आज या ठिकाणी ही मोडकळीस आलेल्या बेंचेस, तुटलेले टेबल्स, त्याचप्रमाणे जे शिक्षक वृंदांसाठी जे साहित्य ठेवण्यासाठी जे कपाट आहेत त्या कपाटांचं नुकसान झालेलं आहे. वर्गाच्या खिडके, दरवाजा यांचंही नुकसान झालं आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत वाईट वाटतं की ज्या संस्थेचा आपण बघितलं सोनई, प्रवरा, अहिल्यानगर या क्षेत्रात जे पब्लिक स्कूल आहेत त्या तोडीस तोड पब्लिक स्कूल म्हणून श्री शिवाजी विद्यानिकेतन अर्थात राहुरी पब्लिक स्कूलचा नावलौकिक होता. मात्र आज हा नावलौकिक संपुष्टात आल्याचं हे विदारक चित्र आपण बघत आहोत. हा परिसर पूर्णपणे आपण जर बघितलं तर ही मोठं नुकसान या शिवाजी प्रसारक मंडळ अंतर्गत श्री शिवाजी विद्यानिकेतनचं झालेलं दिसून येत आहे. या परिसरात पूर्ण या ठिकाणी आपण जर बघितलं अत्यंत विदारक चित्र ते आपण डोळ्याने बघू शकतो की ज्या राहुरी पब्लिक स्कूलचा महाराष्ट्रात नावलौकिक होता, मात्र आज पूर्ण या ठिकाणी नुकसान, घाणीचं साम्राज्य, गंजाडी, मद्यपींचा अड्डा हा हे पब्लिक स्कूल पडलेला आहे. खऱ्या अर्थानं या पब्लिक स्कूलमध्ये असंख्य क्षेत्रातील विद्यार्थी घडले आहेत. असंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रोजीरोटी या पब्लिक स्कूलच्या माध्यमातून सुरू होती, मात्र ते आज बंद पडलेले आहे आणि त्यामुळे सभासद त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या जीवावर जो तनपुरे कारखाना उभा राहिला आणि त्या तनपुरे कारखान्याशी संलग्न ज्या संस्था या ठिकाणी उभ्या राहिल्या त्या संस्थेची पूर्ण वाट लागलेली आहे. हे विदारक दृश्य आपण बघू शकतो की स्मशान शांतता ज्या प्रकारे आहे त्या प्रकारेच हे चित्र आहे. राहुरी पब्लिक स्कूलची साधारणतः एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरला स्थापना झाली असावी. मी सांगितल्याप्रमाणे असंख्य क्षेत्रातील विद्यार्थी या असंख्य क्षेत्रातील विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत, जे आज मोठ्या पदावर असतील, मोठ्या संस्थेत काम करत असतील, परंतु आज ही संस्था बंद असल्यामुळे मोठा संताप व्यक्त होत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी एक फलक आहे. साधारणतः दहावीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी जो फलक लावला आहे, एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणऐंशीला सुरेश करपे हे खऱ्या अर्थानं दहावीला इयत्ता दहावीत प्रथम आले होते. त्यामध्ये पाहिलं तर जॉय जॅक्सन, जावळे चंद्रकांत, भोसले रवींद्र, शिरसाट मुकुंद, चौधरी नरहर, शेटे भगीनाथ, अग्रवाल संदीप, ढूस आप्पासाहेब जे बोर्ड राहुल, बनकर राजेंद्र, धैर्यशील प्राणप्रिय, सचिन लाहोटी, कैलास तारडे, कासाट क्रांती, घोरपडे प्रसाद, भालेराव महेश, हरकाल तात्यासाहेब, कोरडे प्रवीण, डॉक्टर प्रवीण कोरडे असावेत. असे असंख्य विद्यार्थी जे उच्च पदावर आहेत, हे आता दहावीमध्ये हे प्रथम आलेले विद्यार्थी आहे. आणि मनोमन वाईट वाटतं की विविध क्षेत्रात उच्च पदावर ज्यांना या संस्थेने घडवलं, परंतु आज ही संस्था बंद अवस्थेत असल्यामुळे निश्चितच सर्व क्षेत्रातून संताप व्यक्त होतोय. राहुरी पब्लिक स्कूलचे जे प्राचार्य, उपप्राचार्य व संस्थेचं कार्यालय आहे, त्या कार्यालयात आपण बघतो आहोत की या कार्यालयात कुठलीच वस्तू ही शिल्लक राहिलेली नाही. कॉम्प्युटर्स असतील, येथील टेबल असतील, खुर्च्या असतील, सर्व हे चोरट्यांनी लक्ष केलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आपण सर्व हे अस्ताव्यस्त चित्र दिसतंय. संपूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे ते असेच पडलेल्या अवस्थेत आहे. सर्व जी संस्थेशी निगडीत वस्तू आहेत ते पूर्ण अस्ताव्यस्त असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की काही छायाचित्र आहेत, दुर्मिळ छायाचित्र या ठिकाणी आपण बघू शकतो की भारतीय स्वातंत्र्य दिन, त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिन या संस्थेत मोठ्या आनंदाने साजरा व्हायचा, त्याचे हे चित्र आहे की या पब्लिक स्कूलचं ध्वजारोहण वेळी ही वेगळीच छबी नेहमीच राहिलेली आहे. आपण बघू शकतो इतर कार्यक्रमाचे फोटोज की सांस्कृतिक कार्यक्रमाचे फोटो आहेत. अत्यंत ज्या संस्थेचा नावलौकिक होता ती संस्था या ठिकाणी पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. येत्या काळात राहुरी कारखान्याची निवडणूक होत असून कोणाची तरी सत्ता येणार आहे. परंतु या ज्या संस्था बंद पडल्या आहेत, जसं आपण बघितलं की कारखान्याच्या अतिथीगृहाची पूर्ण वाट लागलेली आहे, त्याचप्रमाणे इतर संस्थेची वाट लागली आहे, या संस्था पुन्हा ऊर्जित अवस्थेत येणार का, हाच प्रश्न सर्वसामान्यांतून उपस्थित होत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.